बिहारमधील मतदार याद्यांची सखोल फेरतपासणीला विरोध आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतदारांची फसवणूक झाल्याचा आरोप करत इंडी आघाडीच्या सुमारे 300 खासदारांनी आज नवी दिल्लीत मोर्चा काढला. संसद भवनापासून सुरू झालेल्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते. हा मोर्चा भारतीय निवडणूक आयोगाच्या दिशेनं जात असताना पोलिसांनी रोखल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे प्रमुख आणि खासदार अखिलेश यादव यांनी यावेळी केला. विरोधी पक्षांच्या खासदारांना केंद्रीय निवडणूक आयोगानं आज दुपारी भेटण्याची वेळ दिली आहे. काँग्रेस पक्षाकडे कुठलाही